Tell me faster. Why were you crying?
काय?
Why? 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 Tell fast why, Tapasya.
काय?
Why? Why?
Why ग?
Ha, why? Why were you crying?
काय?
Huh? Huh?
कुठलं काय?
What? Why were you crying?
काय?
Ha. Fold your hands properly. Hands at the back. At the back.
At the back, Tapasya.
Back.
Back तिथं मागे.
Hands at the back. Why were you crying? रडत का होती तू?
मला आई पाहिजे होती.
का? कशाला पाहिजे होती आई?
मला घरी जायचं होतं.
कशाला?
मला दूध पाहिजे होतं घरी.
का दूध प्यायचं होतं घरी जाऊन?
मला भूक लागली होती.
भूक लागलेली?
हो.
मग आम्हाला का नाही सांगितलं? आम्ही तुला वेफर दिलेले ना खायला.
हो.
मग मग रडायचं नाही. स्माइल दे पटकन. स्माइल दे. स्माइल. चॉकलेट देऊ तुला?
नाही.
मग स्माइल दे पटकन, चल. Talk in English. Talk in what?
Talking
English.
English.
हा. Wipe your tears. Wipe your tears. डोळे पुस.
ह्यांच्या आईने मला दिलंच नाही.
काय?
ह्यांची नाही दिला आईने मला.
का नाही दिला? आईला तर जाऊन मारतेच मी, थांब. मारू?
नको.
तू दिलं नाही ना हँकी तिने?
उद्या जाऊया की.
आज नाही दिलं ना पण. त्या आईला पण मारते आणि त्या बाळाला पण मारते.
दिशा.
ट्रिशा.
हा.
आणि डॉगचं नाव काय?
बगीरा.
हा?
बगीरा.
हा?
बगीरा.
हा.
बगीरा.
हा?
बगीरा. तू होली काय करते?
हा?
तू काय करते?
हा?
तू काय करते? बोल.
बोल.